नमस्कार, मी Rani pise. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे सव्वीस जानेवारी. सव्वीस जानेवारीच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. झाले आहे मुलीच्या स्कूलमध्ये, तर तिथं गेल्यानंतर ना ब्लॉग कंटिन्यू करते स्कूलमध्ये.
हे पहा, मी इथं जिथं बसले आहे तिथं आजूबाजूला चेअर मोकळे आहेत. तर हे गेस्ट म्हणजेच मान्यवरांसाठी ती जागा होती. झालं असं की मला जायला उशीर झाला आणि खूप गर्दी झाली, पण मग मला रिकाम्या चेअर दिसल्या म्हणून मग मी तिथे जाऊन बसले. <laughs>
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्.
आणि समोर जे तुम्हाला गर्दी दिसत आहे ते सगळे पॅरेंट्स लोक उभे आहेत. तर हे पहा, व्हाईट कलरच्या साडी घातलेल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मिसेस सुनेत्रा वहिनी पवार या देखील कार्यक्रमास उपस्थित होत्या. खूप मोठमोठे गेस्ट आले होते आणि मी तर काय स्वतःलाच गेस्ट समजून तिथे जाऊन बसले होते. <laughs> आम्हा बायकांचं असंच असतं, जिथे जागा दिसेल तिथे पटकन जाऊन बसायचं. तर मागे ग्राउंड बघा किती मोठा आहे. इथंच क्रीडा स्पर्धा पण होतात, जिल्हास्तरीय स्पर्धा आयोजित केल्या जातात. खूप मोठं ग्राउंड आहे. खाऊ वाटप चालू आहे. तर बरेच जण असे असतात ना की खाऊ मिळतो म्हणून पण सकाळी लवकर उठून जातात. हो ना, मी तर जातच होते. <laughs> इथे मॅडम मुलांना बिस्किट वाटप करत आहेत. तर कोणते बिस्किट आहेत ते कमेंट करून नक्की सांगा.
पिल्लू
तर हे बघा, बिस्किट खात खातच आम्ही निघालो घरी.
बिस्किट खाती, बिस्किट काय खाते तू? बिस्किट दिसते. कार्यक्रम संपला आणि आम्ही चाललो आहोत घरी. बाय बाय करणार नुसतं, बाय बाय. की ओम तो खरकी कसे कर का?
तर स्कूटीवर बसून आम्ही निघालो आहोत घरी. प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.